हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण रव्यापासून उडीद वडे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, त्यासाठी एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, एक गड्डी लसूण, 4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ज्या आपण मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मिरच्या, लसूण आपण हे सर्व त्याचा ठेचा बनवून घेणार आहोत. मिक्सरवरती आपण त्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आपण कढईमध्ये पोह्याचा एक चमचा इतपत तेल घालणार आहोत फोडणी बनवण्यासाठी. तेल छान गरम झाले की आपण जिरे घालणार आहोत. जिरे छान तडतडले की आपण जो ठेचा बनवून घेतलेला आहे त्यातला एक चमचा ठेचा आपण त्याच्यामध्ये घालणार. तो घालून तो पण छान असा परतून घेणार आहोत. तो ठेचा छान परतून झाला की आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यातला आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी एक वाटीच पाणी घेतलेलं आहे आपण, ते त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चवीनुसार जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही पण मीठ वापरू शकता. त्याच्यानंतरनं थोडंसं पाणी गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जो रवा घेतलेला आहे एक वाटी, तो एक वाटी रवा घालून आपण छान असं त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि स्लो गॅसवरती आपण छान असा त्याचा डो बनवून घ्यायचा. आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर घालून मिक्स केल्यानंतर आपण हे छान असं एकसारखं परत आपण 5 मिनटासाठी एकसारखं असंच हलवत राहणार आहोत. त्याच्यात आपण झाकण ठेवून घेणार आहोत त्याच्यावरती आपण 10 मिनटासाठी आणि गॅस बंद करून घेणार आहोत झाकण ठेवून. आता आपण वाफ काढून घेऊया एक आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि असं झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आपण ते उडीद वडे तळण्यासाठी आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जे थंड कोमट असताना सेम मिश्रण आहे ते आपण छान असं मळून घेणार आहोत. आता आपण ते सर्व एका ताटामध्ये ओतून घेतलेले आहे. छान असं आपण हे हाताच्या साहाय्याने आपण छान असं मळून घ्यायचं. रव्याचे वडे उडीद वड्यांपेक्षा पण खूप टेस्टी आणि इझी रेसिपी आहे. लहान मुलांसाठी खूप पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा, खूप छान लागतात हे उडीद वडे. आता आपलं छान असं बॅटर आता मळून झालेलं आहे. आपण आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. जसे आपण उडीद वड्यांना गोळे घेतो तसे छोटे छोटे गोळे घ्यायचे. एक आपण घेतलेला आहे तो छान असा गोल करून घ्यायचा. गोल झाल्यानंतर आपण हातावरती छान मळून घेतल्यानंतर आपण मध्ये प्रेस करून त्याला होल वाढून उडीद वड्यांसारखा त्याला आपण शेप देऊन घेणार आहोत, आकार देऊन. छान असा आपण उडीद वड्यांसारखा त्याला सेम आकार दिलेला आहे. अजून एक आपण बनवून पाहणार आहोत.
हे रव्याचे वडे आहेत, त्यामुळं खूप टेस्टला पण छान लागतात आणि क्रिस्पी होतात. त्याच्यामध्ये अजिबात तेलकट वडे होत नाहीत हे, त्याच्यामुळे रव्याचे वडे खूप चविष्ट पण असतात आणि तुम्ही लहान मुलांसाठी पण टेस्टी आहेत. 2 ते 3 वर्षाच्या मुलांसाठी पण हे वडे चालतील. आता छान असे आपले सर्व वडे बनवून झालेले आहेत. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सर्व वडे सोडून घेणार आहोत आणि छान असं आपण ह्या तेलामध्ये आपण क्रिस्पी होतोपर्यंत आपण तळून घेणार आहोत. आता हे लगेच टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाहीत वडे, कारण की रव्यामुळं ते चिकटले जातात. त्याच्यासाठी तेल छान मीडियम गॅसवरती आपण गरम करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ते छान असे हलवून घेणार आहोत त्या तेलामध्ये आणि छान तळून घ्यायचे आपण, अलटी पलटी करून छान असे तळून घ्यायचे हे वडे. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे त्या तेलामध्ये आपण छान असे तळून घेणार आहोत. आता आपले हे वडे तळत आलेले आहेत. आपण आता हे वडे आपण काढून घेणार आहोत. आता छान असा कलर आलेला आहे वड्यांना. आपण आता वडे काढून घेऊया. छान असे तेल नितळून काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण उरलेले सर्व वडे आहेत ते आपण त्या तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे. त्याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचे हे वडे. आता आपले सर्व वडे त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता आपले सर्व वडे घालून झालेले आहेत. आपण हे मीडियम साईजवर सेम आपण तीच प्रोसेस करून हे वडे सर्व आपण तळून घेणार आहोत. तुम्ही ही नक्की रेसिपी एकदा बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आता आपले वडे तळून तयार झालेले आहेत. आपण आता काढून घेऊया. हा रव्यापासून बनवलेले वडे आहेत. हे खूप क्रिस्पी असे वडे बनतात. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजिबात हे वडे तेलकट होत नाहीत. तुम्ही पाहू शकता.